नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अशा असतील नगरपालिकेच्या लढती. नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवार असतील. यामध्ये भाजपकडून प्रीतम पाटील, काँग्रेसकडून नंदा म्हात्रे आणि आम्ही पेणकर विकास आघाडीकडून रिया धारकर. तर प्रभाग क्रमांक एक अ मध्ये भाजपच्या कलावती पाटील विरुद्ध नगर विकास आघाडी मनाली कोलाडकर. एक ब मध्ये भाजपचे सिद्धार्थ बाटे विरुद्ध नगर विकास आघाडीचे संतोष शृंगारपुरे. दोन अ मध्ये भाजपच्या पल्लवी कालेकर विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडीच्या प्राजक्ता बोरेकर. दोन ब मध्ये भाजपचे राजन पाटील विरुद्ध काँग्रेसचे प्रवीण पाटील. तीन अ मध्ये राष्ट्रवादीच्या रजनी वारकर विरुद्ध नगर विकास आघाडीच्या सुजाता डाकी. तीन ब मध्ये भाजपचे सचिन शिगवण विरुद्ध नगर विकास आघाडीचे संजय म्हात्रे. चार अ मध्ये भाजपच्या हर्षा पाटील विरुद्ध शिवसेनेच्या उबाठा गटाच्या अरुणा पाटील. चार ब मध्ये भाजपचे सागर पवार विरुद्ध शिवसेना शिंदे गट भूषण कडू विरुद्ध अपक्ष शिंगृत. पाच अ मध्ये भाजपच्या अंजली जोगलेकर विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडीच्या सुजाता समेळ. पाच ब राष्ट्रवादी काँग्रेसकडून दीपक गुरव हे बिनविरोध निवडून आले आहेत. सहा अ मध्ये भाजपच्या संगीता लाड विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडीच्या छाया काईनकर. सहा ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद जाधव विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे भरत साळवी विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडी संदीप सुर्वे विरुद्ध अपक्ष जनार्दन जाधव, जनार्दन महाडिक, नागेश सुर्वे. सात अ मध्ये भाजपच्या आफरीन अकवारे विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडीच्या श्रवणिका दहितुले विरुद्ध नगर विकास आघाडीच्या मुस्कान झटाम. सात ब मध्ये भाजपचे सुभाष अवास्कर विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडी कृष्णा भोईर विरुद्ध नगर विकास आघाडी वैभव अवास्कर. आठ अ मध्ये भाजपच्या जास्मिन पाटील विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडी मिनल पाटील. आठ ब मध्ये भाजपचे अनिरुद्ध पाटील विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडी विजय आवास्कर. नऊ अ मध्ये राष्ट्रवादी वसुधा पाटील ह्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. नऊ ब राष्ट्रवादी निवृत्ती पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गट विश्वास पाटील. दहा अ मध्ये भाजपच्या सुनीता जोशी विरुद्ध शिवसेना शिंदे गट ज्योती म्हात्रे विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडी मीनाक्षी पाटील. दहा ब मध्ये भाजपचे नीलकंठ म्हात्रे विरुद्ध शिवसेना शिंदे गट प्रकाश रमाणे.
विरुद्ध आम्ही पेणकर विकास आघाडी संकेत म्हात्रे, अकरा अ मालती म्हात्रे या बिनविरोध, अकरा ब स्मिता माळी या बिनविरोध, बारा अ मध्ये सुशीला ठाकूर बिनविरोध, बारा ब अभिराज कडू बिनविरोध निवडून आले आहेत. एकंदरीत नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ची स्थिती अशी राहणार आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.